गेले का ते वैद्यकीय पथकावाले?
पळूनच गेले काय
बदमाश. काय झालं रे भैया? कोण आहे तुमचा बॉस? कोण आहे? किती वाजता यायचं असतंय? अरे काय सांगितलंय, किती वाजता यायचं असतंय पेशंटची तपापासणी करायला?
ते सकाळची टीम असतील, ते काय माहिती नाही, पण आलो होतो आम्ही.
अरे गाडी सहा दिवस झाले तुमचं नाही ना,
अरे मी फक्त विचारतोय, दिवसातून कितीदा चेकअप करायचं असतंय उपोषणकर्त्याचं, आमरण उपोषणकर्त्याचं?
येतच नाही तुम्ही.
किती किती? एक, दोन किंवा दोन दिवसाला एक, किती
सर दोन तीनदा चेक करतो आम्ही, पण
दिवसातून तीनदा?
दाखवा रिपोर्ट.
दाखवा रिपोर्ट. मी आलोय आता, मला इमर्जन्सी पाठवलं सर, मग आलो मी चेक केलं.
अरे इमर्जन्सी म्हणजे काय? तिथं कोण भूकंप झालता? इमर्जन्सी म्हणजे काय? ही इमर्जन्सी का कोण इमर्जन्सी?
सर मला पण माहिती नाही.
तुझ्या बॉसला लाव म्हणलं होतं ना फोन. कुठे आहे तुझा बॉस? पगारी घेता? अरे त्या पगारीचं दहा पैशाचं तर काम करा. नाशिक बदनाम केलं तुम्ही या आंदोलनामध्ये. एका आंदोलनाच्या पेशंटमध्ये तुम्ही तपासणी करू शकत नाही. आज तुम्ही जर सकाळी आलो असतो तर आज आमचे तीन पेशंट धारातीर्थी पडले नसते, अनकॉन्शियस मध्ये ते त्यांचे प्राण गेल्यावर कोण जबाबदार आहे?
हॅलो हॅलो, हां सर, ते बोलणार आहे म्हणताय. हॅलो, हां सर, ते बोलणार आहे म्हणतायत.
हॅलो
हॅलो,
सर नमस्कार, कोण बोलताय?
मी डॉक्टर देवकर बोलतोय, नाशिक महानगरपालिका.
डॉक्टर देवकर बालाजी पाटील चाकूरकर बोलतोय. या प्रशिक्षणार्थ्यांचं नेतृत्व करतोय आम्ही.
बोला ना, बोला.
आमच्या या आठ उपोषणकर्त्यांची तुम्ही कितीदा तपासणी केली आज?
हां, मी त्या माझ्या टीमला दोनदा सांगितले करायला.
मग कितीदा आले तुमचे टीम?
सकाळी नाही आली का?
अहो तुम तुमच्याकडे रिपोर्ट असेल ना?
ना रिपोर्ट म्हणजे आता सोमवारी रिपोर्ट घ्यायला मला वेळ नाही मिळाला ॲक्च्युली, पण मी त्यांना सांगितले सकाळी नऊ वाजता.
अरे काय बोलता देवकर, डॉक्टर देवकर, तुमच्या या जबाबदारी जबाबदारीनं बोला ना.
हां,
आज तीन पेशंट उपोषण करते आमचे धारातीर्थी पडले, आज सिव्हिलमध्ये ऍडमिट आहेत ते, आज ते अनकॉन्शियस मध्ये आहेत, ते त्यांचे प्राण गेले तर कोण जबाबदार आहे?
नाही नाही पण हां, नाही नाही, आम आमच्याकडे सुद्धा तपासणी आहे.
तुम्ही सकाळी तपासणी करायला पाहिजे, दुपारी पण तपासणी करायला पाहिजे.
ॲडमिशन ॲडमिशन सिव्हिललाच आहे.
आत्ता आले ते लोक.
ऐका ऐका, ॲडमिशन सिव्हिललाच करतो आपण.
हा हा
तपासणी फक्त आम्ही महानगरपालिकेत आमचं पथक पाठवून करतो.
हो ना. मग
सकाळचं पथक आलं, मी सकाळच्या पथकाला सांगितलं होतं, पण त्याच्यावर मी कारवाई करतो, मी कारवाई करतो ना.
मग कुठे गेले पथक? कुठं भरारी घेतले का हवेत अडकले का अवकाशात गेले का कुठं? बघा जरा शोध घ्या.
हो हो, मी बघतो त्या सकाळच्या पथकाला मी कारवाई करतो मी.
त्यांच्यावर कारवाई झाल्याचं पत्र आम्हाला एक तासात कळलं पाहिजे, नाहीतर तुमच्या तुमच्यावर आम्ही गुन्हे दाखल करू, लक्षात ठेवा.
ओ ओके ओके ओके, मी लगेच सांगतो. हां.
तुमच्यावर गुन्हे दाखल करू बेट्यानो. यांचे प्रांतर
तुमचा I D I D card पाहा त्यांचं.
बदमाशगिरीला हद्द असते. नाशिक एक संताची भूमी म्हणून आम्ही इथं आंदोलनाला आलो.
काहीच नाही रे भाऊ इथं.
एवढा खाटीकपणा असतो, एवढा खाटीकपणा असतो. माणसं आहात का कोण आहेत रे तुम्ही?
साहेब, मला चक्कर येत होते तर त्यांना म्हटलं माझं चेकअप करा.
चला तिकडे.
त्यांनी ती पट्टी लावली माझ्या याला आणि म्हटले का तुम्हाला काहीच झालं नाही. हे मी आज सकाळी त्यांच्या दवाखान्यात जाऊन आलेलो आहे.
हम्म
जर मला काही झालं नाही, त्यांनी कसं काय गोळ्या औषधं दिली? मला पुन्हा चक्कर येत आहे. म्हणजे यांची तपासणी करताय का नाही याच्यावरती पण शंका येते ना आपल्याला.
सगळा गाढव गोंधळ आहे.
आपल्याकडे पुरावा असताना सुद्धा ते म्हणताय की तुम्ही टणटणीत आहात.
काय टणटणीत आहे?
अरे त्याला गाजर कळत नाही, काय कळतंय ह्या पोराला?
मग कसं काय
कोणता तज्ञ डॉक्टर आलेला इथं तपासायला? त्याला बोलवा बर, त्याची डिग्री काय आहे त्याला बोलवा इकडं,
बोलवा त्याला, त्याला बोलवा इकडे.
त्याला बोलवा बरं.
I D काय त्याची?
जर त्यांना कळतं तर
तुझी
ऑफिस आहे सर.
किती लोक कोण कोण यायला पाहिजे इथं?
एक माझा अटेंडन्स आहे सर. ॲम्ब्युलन्स तीन जण.
काय आहे पात्रता, क्वालिफिकेशन काय आहे?
बी एम एस झालेत ना.
बी एम एस चा माणूस इथं उपोषणकर्त्याला पाठवतो.
अजून कोण आहे?
लाव त्याला फोन, लाव त्या तुझा तो कोण आहे बी एम एस चा माणूस पाठवतो इथं.
बी एम एस साहेब आम्ही पण केलंय, आम्ही पण आहेत.
बी एम एस बी एम एस पाठवलंय.
लाव त्याला फोन, लाव त्याला फोन. कोणची टीम यायला पाहिजे?